अनिल देशमुखांची अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण देशमुखांविरोधात सीबीआयने धक्कादायक अहवाल सादर केलेला आहे. जळगावच्या तत्कालीन पोलीस आयुक्तांना देशमुखांनी धमकावल्याचा आरोप आहे आणि जळगावचे तत्कालीन एम एस पी प्रवीण मुंढे यांनी सीबीआयकडे अशी कबुली सुद्धा दिली आहे आणि त्यामुळे आता अनिल देशमुखांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. देशमुखांविरोधात सीबीआयने धक्कादायक अहवाल दिलेला आहे. जळगावच्या तत्कालीन पोलीस आयुक्तांना देशमुखांनी धमकावल्याचा आरोप होतोय आणि जळगावचे तत्कालीन एस पी प्रवीण मुंढेंनी सीबीआयकडे अशी कबुली दिली आहे.
नाही, वस्तुस्थिती आहे. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माझ्यावर तीन वर्ष बारा दिवसांनी मी कोणाला तरी मोबाईल माझ्या पी एन रामेश्वरनी त्या ठिकाणी मोबाईल दाखवला आणि मी त्यांना मोबाईलवर धमकी दिली आणि म्हणून पुण्याला ही घटना घडली आणि म्हणून त्यांनी पुण्याला तर तो गुन्हा नोंदवला नाही, पण मुक्ताईनगरला निंभोरा आउट पोलीस स्टेशन आहे तिथे एका पी एस आयकडे त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करावी किंवा ती केली गेली होती आणि ती करण्यासाठी अनिल देशमुखांनी एस पींवर दबाव आणला. एस पींनी मलाही सांगितलं वारंवार की भाऊ आज तीन वर्ष बारा दिवसांनी मी तुमच्यावर असा गुन्हा कसा काय दाखल करू शकतो. त्यांनी सांगितलं पुण्याला घटना घडली तर पुण्याला करा, पण त्यांनी ते कुणी ऐकलं नाही. तुम्ही तिथेच करा, मुक्ताईनगरमध्ये तिथेच दाखल करा. आणि म्हणून वारंवार एस पींवर खूप दडपण आलं. एस पींनी मला सुद्धा स्वतः सांगितलं होतं आणि या बाबतीमध्ये मी स्वतः अनिल देशमुखांशी बोललो होतो, त्यांना विचारा.